दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
किती बैल आणलेत आज?
बैल सोळा बैल आहे आज.
सोळा बैल आणलेले आहेत, म्हणजे हा भरपूर बैल आहेत आज तुमच्याकडे.
बरोबर बैल आहे.
तर मित्रांनो चालू झाले, चालूच त्यांची गाडी आली आता मी बघितलं आणि सोळा बैल आणलेले आहेत. चांगल्या क्वालिटीतले बैल आहेत मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी विक्री करायची असेल तर आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्यांचे संपूर्ण बैल दाखवतो आणि फोन नंबर पण दिलेला असतो मित्रांनो, तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. तर आपण एक एक करून त्यांच्या दावणीतील काय बैल आहेत, त्यांची काय क्वालिटी आहे आणि काय किमती राहणार आहेत ते आपण जाणून घेऊ, म्हणजे तुम्हाला खरेदी करायला सोपं जाईल. तर कुठून इथून सुरुवात आहे का?
येथून सुरुवात आहे.
इथून आहे का? काय किंमत काय आहे या जोडची?
हे चारही बैल पंचावन्नच्या भावाने द्यायचे.
चारही बैल पंचावन्नच्या भावाने, म्हणजे कुठलाही पण एक एक बैल घ्या पंचावन्न हजारला भेटणार आहे.
एक बैल पंचावन्न पंचावन्न हजार रुपयाला.
पंचावन्न हजार प्रमाणे तुम्हाला बैल मिळ मिळणार आहेत मित्रांनो. चारही बैलांची एकच किंमत आहे, कारण की सारखी आहे, हाईटमध्ये पण सारखे आहेत, दिसायला पण सारखे आहेत, एक रंगी एक शिंगी बैल आहेत.
सगळे सारखे आहेत.
बघू शकता आपण आपल्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला मागून पुढून दा दाखवतो. जोडीची क्वालिटी म्हणजे क्वालिटी संपूर्ण गॅरंटी राहणार आहे कामाची.
सगळे गॅरंटी, सगळे गॅरंटी. अहो एक हाकाचे मग बैल नाही.
टायर गाडीचे पण हो का, टायर गाडीला पण चालतील ना?
मग मग
टायर गाडीला शेती कामाला उत्तम असे बैल आहेत मित्रांनो. दाताला कसे आहेत?
हे सहा सहा चारही बैल.
सहा सहा दातीत, म्हणजे चारही सेमच आहे, क्वालिटी बी सेम आहे, दाताला पण सेम आहे मित्रांनो.
सगळ्याच गोष्टी सेम आहे.
हां सेमच आहे, त्याच्यामुळे पंचावन्नच्या भावाने त्यांनी लावलेली, पण व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त करून घेणार आहेत.
करू करू काय हरकत.
तर मित्रांनो व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी होणार आहे. किम किमती फक्त सांगायच्या असतात, व्यवहार वेगळाच होतो, व्यवहार कमी जास्त होणार आहे. तुम्ही या ठिकाणी जर प्रत्यक्ष आलात तर तुमचा व्यवहार शंभर टक्के या ठिकाणी होणार आहे, कारण की गिऱ्हाईक या ठिकाणी आलं म्हणजे वापस जात नाही. त्यांच्या दावणीवर असं हे की ते कमी जास्त करून देऊनच देतात. ही जोडची
हिची सांगायला एक लाख तीस हजार आहे.
एक लाख तीस हजार आहे का? कामाची हिची पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
सगळ्या गॅरंटी, सगळी गॅरंटी.
दाताला कशी?
दाताला हे बी सहा सहा आहे.
सहा सहाच आहेत का? म्हणजे सहा सहा दाती गो गोर आहेत मित्रांनो. एकच नंबर क्वालिटी, उंच पूर्ण जोड आहे, चांगली जोड आहे, दिसायला पण सुंदर आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की खरेदी करू शकता. समोरून बघा, माप म्हणजे माप आहे, वस्तू आहे मित्रांनो, छान क्वालिटीतली जोड आहे. पाय वगैरे तुम्हाला दाखवलेली आहे, संपूर्ण जोड तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्हाला खरेदी करण्यासाठी सोपं होणार आहे. ही जोडची कलर वेगळा आहे मित्रांनो, एक थोडासा भुरा कलरचा आहे आणि एक थोडासा ब्लॅक भुरामध्ये.
संकेश्वर म्हणते, संकेश्वर संकेश्वर.
हां जोड म्हणजे जोड आहे मित्रांनो, ही पण छान क्वालिटीतली जोड आहे. बघा कशी जोड आहे तो, घ्या पुढं घ्या, वा वा, एकच नंबर. ही पण सहा सहा दाती का?
सहा सहा दात, अहो, चारच दात आहे.
हा हा इकडचा हा बुऱ्या चार दाती मित्रांनो, चारच दाती बरोबर.
ये पा, ये पा, चारच दात आहे बैल अजून. आणि हा आत्ता सहा करतोय.
आता सहा करतोय बरोबर.
हा ये पा,
हा हो, हा सहा करतोय मित्रांनो.
चार सहा गोरे.
आणि हा जो लालसा बुरा आहे तो चारच दाती फक्त, म्हणजे जोड म्हणजे जोड आहे आणि क्वालिटी एकदम छान आहे मित्रांनो. बघा संपूर्ण जोड तुम्हाला मागून पुढून मी पूर्ण दाखवलेली बघा.
क्वालिटीतल्या जोडीत आलेल्या आहेत मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क या ठिकाणी करू शकता. यांची प्रॉपर दावण असते या ठिकाणी चाळीसगाव बैल बाजारामध्ये. तर करण दादा, एकदा तुमचं नाव आणि नंबर सांगा पुन्हा एकदा.
माझं नाव करण जाणे, मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस त्र्याऐंशी पंधरा झिरो.
तर मित्रांनो, हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल. या नंबरवर स्क्रीनवर दिसल्यानंतर तुम्हाला सोपं होतं कॉल करायला. जर तुम्हाला नक्की खरीच खरंच खरेदी करायची असेल तरच कॉल करा, कारण की बरेच लोक विनाकारण कॉल करतात, त्याच्यामुळे व्यापारी लोक किंवा शेतकरी लोक आहे ना कॉल उचलत नाही. असं असं असल्यामुळे, कारण की तुम्हाला जर खरेदी करायची असेल फोन करा, प्रत्यक्ष या प्रत्यक्ष जोडी बघा आणि त्यानंतर मग खरेदी करा. तुमचा व्यवहार शंभर टक्का होणार आहे. कमी जास्त या ठिकाणी होत असतं. किमती सांगायच्या असतात, किमती किमती फक्त सांगायच्या असतात मित्रांनो. व्यवहार शंभर टक्के घडून येतो. बरेच लोक लांबून येतात, महाराष्ट्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून चाळीसगाव बैल बाजारामध्ये येतात आणि खरेदी करून घेऊन जातात मित्रांनो. तर तुम्ही या ठिकाणी येऊन खरेदी करू शकतात. नंबर दिलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये, त्या नंबरवर नक्की संपर्क करा.
ते बी चार आहे.
काय याची ही जोड
यांची सांगायला फायनल पंच्याहत्तर हजार.
सांगायला फायनल पंच्याहत्तर हजार आहे का?
फायनल पंच्याहत्तर हजार. आणि गिऱ्हाईक जर समोर आलं तर अजून दोन पाच हजारचा मान ठेवू.
बरं, हां, दोन दोन पाच हजारचा अजून मान ठेवणार आहेत मित्रांनो. सांगायला पंच्याहत्तर आहे, पंच्याहत्तरमध्ये पण ते कमी जास्त करून घेणार आहेत. बघा दाताला कशी सहा सात दातीत संपूर्ण कामाला चालू आहे, गॅरंटी पण आहे आणि सहा सात दाती मित्रांनो.
आणि सहा सहा जाते, सगळ्या कामाला चालू आहे.
एकच नंबर क्वालिटी आहे, छान क्वालिटी आहे जोडची. लहान आहेत अजून, जर तुम्ही खाया प्यायला व्यवस्थित जर त्यांची व्यवस्था जर ठेवली तर अजून एकदम बुके पण होणार आहेत ते, म्हणजे चांगल्या क्वालिटीतले बैल आहेत. ही
ये चार सहा आहे.
चार सहा आहे का? हिची काय सांगायला किंमत?
हिचे सांगाल पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार सांगायची किंमत आहे. व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होणार. चार दात आणि सहा दात आहे मित्रांनो.
होईल होईल शंभर टक्के.
बघा जोड म्हणजे जोड आहे. तुम्हाला मागून एकदा पुन्हा दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल काय क्वालिटी. बघा जोडची क्वालिटी छान आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला संपूर्ण बैल मी दाखवलेले आहेत. तर नक्की आपण चाळीसगाव बैल बाजारामध्ये व्हिजिट करू शकता मित्रांनो. दर आठवडे बाजार आहे, दर शनिवारी भरतो. दर शनिवारी आपण येऊ शकता. या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला रेल्वे पण आहे, बस पण आहे आणि इतर प्रायव्हेट वाहनं पण आहेत. तर कुठल्याही वाहनाच्या कुठल्याही मार्गाने तुम्ही येऊ शकता. तुमचं स्वतःचं वाहन पण घेऊन तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. जळगाव जिल्हा आहे, जळगाव जिल्हा तालुका चाळीसगाव, दर शनिवारी आठवडे बाजार भरतो. तर या बाजाराला नक्की व्हिजिट करून खरेदी करू शकता. या बाजारामध्ये जास्त करून खिल्लार बैल तुम्हाला पाहायला मिळतील. क्वचित तुम्हाला माळवी जातीचे बैल मिळतील, गावरान खिल्लार, खिल्लार या अशा आणि मैसुरी, आणि जास्त करून शर्तीचे पण बैल या ठिकाणी येतात. शर्तीसाठी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही या बाजाराला नक्की व्हिजिट करू शकता. शेती कामाचे तर उत्तम बैल या ठिकाणी असतातच. तर या बाजाराला नक्की व्हिजिट करून आपण खरेदी विक्री करू शकता. बघूया बाजार कसा भरलेला आहे, मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो.
नाही, पंच्याहत्तरला ना ऐंशीला ती घ्यायला.
काय रे, ती बी जोडी बाहेर काढ.
काढ रे ते गोरा बाहेर आण.
अरे अरे अरे, काढ या गोरा बी बाहेर काढ.
त्या घ्यायला नाही तात्या, ते तुझ्या हातानं घे पाय. गोरे सहा सहा जाते ते.
काय पाहिलं राहू दे ना, अवसर वाढायचे त्यांना दादा.
मग
पुढच्या वर्षी मस्त अवसर वर्षी भर खाली अव चाललं पाहिजे.
नाही, दोन चारी नाही, दोनच म्हणता ना.
पाय रे
दोनच घ्यायचे ना आम्हाला.
युट्यूबवर वीस रुपये तू
बरं पहा ना तुमच्या हिशोबाने कोणती घ्यायची
कोणचे पाय,
युट्यूबवर युट्यूबवर
तर.
कोणचे बी पाय, कोणच्या बैलांमध्ये कोणचा बदल आहे असं.
गाडी बैल सारखी आहे ते.
चारी सारखे आहेत. कोणचे घेतो त्याच्यावर आहे, तुझ्यावर आहे.
बरं बोला, सट सट बोला.
बोला, भाऊनी करायची तुमच्या हातची आता. ते घ्यायचे का हे घ्यायचे?
शेतीवर सांगा ना तुम्ही, सांगा नाव सांगितलं.
त्यांचे पंच्याण्णव आणि यांचे पंच्याण्णव. तुम्ही सांगा आणि मी ताप मारून द्या.
सगळ्या कामाला चालू आहे. उचकट वाचकट नाही, नागराला चालेल चालतील आम्हाला.
गाड्याला आणि वाकराला झोपून देईल मी.
पांभर पुंभर
आता वाकराला झोपल्यावर पांभरील चालतीलच ना.
दोरी चालले म्हणजे पांभरी आबा आधी तो पुढे घेऊन जावं त्यांनी, आम्ही पळाव त्यांच्या मागं.
असं. अहो आता बैल घेतले तर बैलांसारखे राहतील, वासरं घेतले तर वासरांसारखे राहतील. आता तुमच्यावर आहे, तुम्ही घेणार काय आहे असं?
चाल ना मग ते.
बैल घेतले तर बैलांवानी राहतील, बैल शाने राहतील, गोरे तर गोरेच राहतील.
गोरे गोरे तर गोरेच राहतील.
तुमच्यावर आहे ना घ्यायचं काय तुम्हाला असं?
शेवटच्या बैल आता उगावून राहिला बैल.
हे पाय,
सहा सात होता बैल.
असं लबाडीचं काम नाही ना तात्या.
सांगा यांचे.
बोला ना, बोला, तुम्हीच बोला, तुम्हीच बोला ना.
घ्या घ्यायचे सांगा हो.
ते जे बांधून ते बांधून
बांधून द्या त्या.
पंच्याऐंशी.
बरं ब्याण्णवला.
नको आता चाल.
आता नाही म्हणल्यावर काय बळजबरी थोडी आहे करणार आहे मी.
नको आता, बाळ थोडं लागत नाही आम्हाला, लय लांब न्यायची
अरे न्यायचे तर वस्तू बी नेऊ राहिला ना, नुसती बिडीत नको फुकू.
जाऊ द्या ना.
एक बैल पन्नास हजाराला फोडून देत नाही ना.
अरे दे ना, काय पंच्याऐंशी ला कमी मागले का?
बैल तर पाय, बैलांची पोझिशन. वडर बैल, वडर एक का बैल पाय ना.
अरे खात्या गावानीला जाऊ राहिले ते.
बैल कोणते ते कर्नाटक बैल आहे ना.
हा राहू दे ना, पैसे बी बाई जमेल. पंच्याऐंशी कुठं कमी?
पंच्याऐंशी तुझ्या हिशोबानं गंज झाले, पण मुद्दल तर व्हायला पाहिजे.
बरोबर आहे.
मुद्दल झाली तरी ताप मारू.
दे ठोक.
बर बोल, मोठी नोट काढ.
नको, जाऊ द्या, चाल. ये वार्ता मारू
लागलं रे तुला.
हा
ते पाहू दे मला. नको दादा, घे नोट घे, चाल.
काय झालं तेवढ्यालाच? अरे
अरे इकडे इकडे इकडे.
नाही तर काय ते आई आई
दिले जाय.
पंच्याऐंशीला दिले का?
जाऊ दे आता, काय बोलणी करून घे.
बरं बरं, पंच्याऐंशीला झालेला आहे मित्रांनो व्यवहार, बघू शकता.
दे मोठा इशारा दे.
या जोडचा पंच्याऐंशी हजारला व्यवहार झालेला आहे फायनल.
राहू दे शंभर.
निंबे देतो ना तुला आम्ही.
दहा एक तर दे मला, दहा पाच तर दे.
दादा निम्मे.